Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
वडगाव (ध) येथील लैंगिक अत्याचारासाठी जागा देणाऱ्या वडगाव (ध) येथील ओयो लॉज चालकांवर फौजदारी कारवाई करा. याकरिता प्रहार जनशक्ती पक्षाने तर्फे उपविभागीय अधिकारी वणी यांना दिले निवेदन. वणी गेल्या अनेक महिन्यापासून वणी तालुक्यातील वडगाव (ध) येथील 4, 3, 80 या प्लॉटवर बांधलेल्या इमारतीमध्ये ओयो निवासी भागामध्ये अनधिकृतपणे सुरू आहे. वणी विभागामध्ये अन्य शहरांप्रमाणे मोठी शैक्षणिक संकुले आहेत. त्यामध्ये संपूर्ण ग्रामीण भागातून मुले मुली शिक्षणासाठी येत असतात. त्यामध्ये बहुतांश विद्यार्थी विद्यार्थिनी हे अल्पवयीन असतात. हॉटेल लॉजमध्ये येणाऱ्या व्यक्तींची रजिस्टरमध्ये नोंद करावी, त्यांच्या वयाची पडताळणी करावी. हॉटेल क्षेत्रात व्यवसाय करणाऱ्या दुकानदारांनी व्यवसाय परवाना आणि अग्निशमन दाखला घेणे अनिवार्य आहे. मात्र आजतागायत अग्निशमक परवाना घेतले नसल्याचे आढळून आले आहे. या सर्व आस्थापनांना रवाना विभाग, अग्निशमन अधिकारी यासंबंधीचा पुरावा आपल्या अभिलेखावर असल्याचे कुठलेच पुरावे नाही. त्यामुळे या विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी वरीलप्रमाणे बेकायदेशीर कृत्य करण्यासाठी आपले लॉज, हॉटेल उपलब्ध करून देणाऱ्या चालकांवर, मालकांवर गुन्हे दाखल करून अटकेची कारवाई करण्यात यावी. वरील मागण्या मान्य न झाल्यास प्रहारतर्फे आमरण आंदोलन करण्याचा इशारा दिला. प्रहार शहरप्रमुख अहमद सय्यद, उपजिल्हाप्रमुख मोबिन शेख, तालुकाप्रमुख अनिकेत चामाटे, उपतालुकाप्रमुख जनार्दन टेकाम, रघुवीर कारेकर, तालुकाप्रमुख प्रहार शेतकरी संघटना, शहरप्रमुख वाहतूक आघाडी सचिन राखुंडे, आमीन शेख, सोहेल खान, भरत ठाकूर, विजय बुरांडे, समीर सय्यद, आमीन शेख उपस्थित होते. विदर्भ उपसंपादक विनोद माहुरेसह वणी शहर प्रतिनिधी जगदीश बोरपे.
आज इथे पोलीस स्टेशन वणी इथे आम्ही वडगाव धंदीर मांडवकर बारच्या मागीलचा एरिया आहे, तेथील आम्ही सर्व रहिवाशी तिथे आम्ही वास्तव्यास आहो आणि त्या वास्तव्यात एक RJ shine या नावाचं हॉटेल सुरू करण्यात आलेलं आहे. त्या हॉटेलमध्ये अवैधरित्या सेक्स रॅकेट चालवले जाते आणि याची कोणतीही शासन दरबारी कुठेही नोंद घेतल्या जात नाही किंवा त्याच्यावर कुठलीही कारवाई होत नाही. त्यामुळे आम्हाला नाहक त्रास सहन करावा लागतो. रात्री बेरात्री गाड्यांचं ये जा आणि आमच्या मुलांना आम्ही काय त्याचं उत्तर देणार हे पण आम्हाला कळत नाही. मुलं विचारतात, पप्पा ही गाडी कुठे चालली रात्री 11 वाजता, असे प्रश्न आम्हाला पडतात आणि त्या मुलांना आम्ही प्रश्नाचे उत्तरंसुद्धा देऊ शकत नाही. असल्या प्रकारचं सेक्स रॅकेट त्या हॉटेलमध्ये चालवल्या जात आहे, तरीही वणी पोलीस स्टेशन त्याच्यावर कुठलीही कारवाई करत नाही. याबद्दल आम्हाला निषेध दर्शवायचा आहे आणि यासाठी आम्ही इथे सर्व वडगाव धंदीर येथील रहिवासी इथे पोलीस स्टेशनमध्ये निषेध दर्शवण्यासाठी एकत्र आलेलो आहे.
वडगाव धंदीर येथे एका हॉटेलमध्ये सेक्स रॉकेट चालवलं जात आहे, पण आम्ही त्यांनी आम्हाला ग्रामपंचायतला NOC मागितली होती, पण आम्हाला लक्षात नव्हतं आलं, आम्हाला माहीत नव्हतं की हे सेक्स रॅकेट चालवणार, म्हणून आम्ही त्यांना लॉजची एक NOC दिली होती, पण त्यांनी त्याचा गैरवापर करून आम्हाला त्यानंतर तक्रार दिल्या. त्यातील रहिवासी लोकांनी आमच्या इकडे तक्रार दिल्यानंतर आम्ही त्यांना काही नियम अटी त्यांना बघून ते NOC रद्द करत आहोत, जेणेकरून ते सेक्स रॅकेट बंद होईल अशा रीतीने आम्ही त्यांना लोकांना सहकार्य करतो.
प्रहार जनशक्ती पक्ष व समस्त वडगाव धंदीर आणि वागदरा ग्रामपंचायतील रहिवासी आज RJ shine या नामक हॉटेल संदर्भात निवेदन देण्यात आले. हॉटेलची परवानगी असताना सुद्धा तिथे अवैधरित्या ओयो सेंटर चालवलं जात आहे आणि ग्रामपंचायतीनं NOC दरखास्त करून सुद्धा तो हॉटेल चालक या हॉटेलमध्ये अवैध चाळे करत असताना सुद्धा आम्ही आज SDPO साहेब यांना निवेदन दिले आणि या अवैधरित्या चालणाऱ्या ओयो रॅकेटवर कारवाई करावी या संदर्भात आम्ही आज निवेदन दिले.
रहिवासी लेआउट असूनही तिथे अवैधरित्या कमर्शियल कन्स्ट्रक्शन करण्यात आलं आणि तिथे अवैध धंदे चालतात. तिथल्या रहिवाशांना तिथे खूप त्रास होतो आणि मुलांना खूप म्हणजे संस्काराचं हनन होते आहे. तर ते तात्काळ बंद करण्यात यावं याबद्दल आम्ही SDO साहेबांना आणि आपल्या पोलीस अधिकारी साहेबांना निवेदन दिलेलं आहे. तात्काळ कारवाई करून ते हॉटेल बंद करण्यात यावं.
माझी ताई त्या एरियामध्ये राहते. आम्ही नेहमी म्हणजे जाणं-येणं करत राहतो. आम्ही आमच्या मुलांसोबत, आपल्या मिस्टरांसोबत पण गेलं तर आमच्याकडे म्हणजे थोडे वेगळ्या नजरेने लोकं पाहते. म्हणजे कोणासोबत चालले बा? म्हणजे तिकडे जाणं-येणं असं मुश्किल झालं आहे. आम्ही पहिले फिरायला वगैरे जात होतो तिकडे. पण ह्या सगळ्या म्हणजे ह्या सगळ्या प्रकारामुळे आम्ही तिकडे फिरणं वगैरे बंद केलं आहे. म्हणजे त्या एरियातल्या कोणी लेडीज तिकडे जाऊनच नाही राहिल्या. पोलीस स्टेशनमध्ये
तात्काळ बंद करण्यासाठी.
तक्रार देण्यासाठी आलो आणि
दिली तक्रार दिली.
लवकर कारवाई करणार अशी अपेक्षा आहे.